नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत शंकरपाळी. त्यासाठी मी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. साखरेचंही पाणी होतं त्यामुळं पाणी जास्त घ्यायचं नाही आणि आपल्याला फक्त ही साखर विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये, जास्त कडक पाक करायचा नाही आपल्याला. आणि मोठे तीन चमचे मी डालडे डालडा घेतलेला आहे आणि ते डालडाही आपल्याला गरम करून घ्यायचा आहे कडक असा. आणि हे मैदा मी चाळून घेतलेला आहे, त्या चाळून घेतलेल्या मैद्यामध्ये आपण ते कडकडीत केलेलं मोहन ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे मोहन, कारण की ते डालडा गरम असतो. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने मॅश करून घ्यायचा. हे बघा, असा डालडा ओतून घ्यायचा आणि चमच्याने मिक्स करायचा. नंतर आपल्याला हाताने मॅश करून घ्यायचं आहे सगळ्या पिठाला. आणि पिठाचा एक मुटका तयार करून घ्यायचा. मुटका करून बघायचा, जर मुटकातला परफेक्ट होत असेल तर आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. बघा, मुटका मुटका होतोय म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. सगळीकडे मोहन लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे साखरेचं पाणी केलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे पीठ. एकदम जास्त वतायचं नाही, थोडं थोडं करून आपण आता साखरेचं पाणी ओतून मळून घेणार आहोत. पाणी गरम आहे त्यामुळं सुरुवातीला आपण चमच्यानेच मिक्स करत राहायचं. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं ओतत राहायचं आणि घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, घट्टसर असं मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपल्याला शंकरपाळी करायला घ्यायचं आहे. थोडंसं असं हातावरती आपल्याला त्याला मऊ करत राहायचं. परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर जाडसर अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची त्याची. तुम्हाला जेवढी जाड पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे तेवढी लाटून घ्यायची. शक्यतो तो जाडच ठेवायची, म्हणजे शंकरपाळी आपली छान फुगते.
अतिशय सोप्या पद्धतीने झटपट अशी होणारी रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही पण. अगदी सहज करता येणारी रेसिपी. हे बघा, एवढी जाड ठेवलेलं आहे मी. तुम्हाला जेवढं जाड पाहिजे तुम्ही तेवढं कट करून घ्यायचं. छोटे छोटे मी कट करून घेतलेले. तुम्हाला जर का मोठे पाहिजे असतील तर तुम्ही मोठेही कट करून घेऊ शकता. आमचे छोटेच आवडतात त्याच्यामुळे मी छोटे छोटे कट करून घेतलेले. बघा, असे छोटे छोटे कट करून घेतले, ते खायला छान लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार लहान मोठा करू शकता. मी दुसरीही लाटून घेतलेली पोळी आणि त्याच्यानंतर त्याचेही मी कट करून घेतलेले. हे बघा, तयार झालेत आपले. तर आपण हे तळण्यासाठी घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार मोठा लहान करू शकता. कढई गरम करायला ठेवलेले आहे मी, तेल गरम झाले. आता आपण याच्यामध्ये शंकरपाळी सोडून घेऊयात. हातानेही टाकू शकता आणि असं झारानेही टाकू शकता. आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे, जास्त कडक गरम तेल ठेवायचं नाही किंवा एकदम थंड ठेवायचं नाही. तयार झाले. एकदा एकदा ते दोनदा फक्त आपल्याला हलवून नंतर काढून घ्यायचं आहे. जास्त का जास्त रंग येऊस तर आपल्याला तेलामध्ये ठेवायचे नाही, कारण की तेलाच्या बाहेर काढल्यावर पण त्याचा रंग चढला जातो, गडद होतो. दोन ते तीन वेळेस हलवून आपल्याला लगेच काढून घ्यायची शंकरपाळी. हे बघा, मस्त अशी तयार झाली आपली खुसखुशीत अशी शंकरपाळी. नक्की ट्राय करून बघा, अगदी सहज सोप्या पद्धतीने करता येणारी रेसिपी आहे. हे बघा, खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आपली. हे बघा, अगदी खुसखुशीत झालेली. तर नक्की ट्राय करून बघा आणि धन्यवाद.